Simple recipes with Gauri सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण सिंपल आणि अगदी सोप्या पद्धतीने तोंडली भात बनवणार आहोत. अगदी झटपट बनतो. फक्त 2 शिट्ट्यांमध्ये हा भात तयार होतो. पाण्याचे योग्य प्रमाण कसे घ्यायचे आहे ते सुद्धा मी यामध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे पाव किलो तोंडली धुवून घेतलेली आहेत. 10 मिनिटं मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायची आहेत आणि हव्या असलेल्या आकारामध्ये ती आपल्याला कापून घ्यायची आहे. तर इथे मी तोंडली चिरून घेते. कुकरमध्ये 3 चमचे तेल घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा राई घालायची आहे. राई चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. राई आणि जिऱ्याची फोडणी चांगली बसल्यावरती यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा किंवा 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत. सोबतच चिरलेली तोंडली घालणार आहे. मी इथे लांब आकारामध्येही कापली आहेत. एका तोंडल्याचे मी 8 तुकडे करून घेतले आहेत. तुम्हाला हवे असलेल्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तोंडली घातल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धणे जिरे पूड आणि हे सगळे मसाले 1 मिनिटभर तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. आता या व्यतिरिक्त तुम्हाला जर कुठला वेगळा ठेवणीतला मसाला वापरायचा असेल तर तो तुम्ही वापरू शकता किंवा गरम मसाला पावडर वापरण्याऐवजी खडे गरम मसाले जरी वापरले तरी सुद्धा चालणार आहे. आता मिनिटभर हे परतून झाल्यानंतर यामध्ये तांदूळ घालते आहे. 2 वाट्या तांदूळ मी धुवून घेतले आहेत. याला भिजत वगैरे काहीच ठेवलेलं नाहीये आणि हा साधा रोजच्या वापरातला कोलम तांदूळ मी घेतलेला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बासमती सुद्धा वापरू शकता. फक्त आंबेमोहर किंवा इंद्रायणी वगैरे वापरू नका, त्याचा भात खूप चिकट होईल. त्यामुळे साधा कोलम राईस वापरलात तरी सुद्धा चालेल. तांदूळ सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर या मसाल्यांवरती छान परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर 2 वाट्या तांदळासाठी या वाटीने मी 2 वाटी तांदूळ घेतले होते. त्यासाठी मी इथे घेणार आहे 3.5 वाट्या पाणी. जर तुम्हाला अगदी मोकळा हवा असेल भात तर 3 वाट्या पाणी इनफ होतं, पण मला हा पुलावासारखा मोकळा बनवायचा नाहीये. मी तोंडली भात आपण बनवतो आहे, त्यामुळे मी आपल्या नॉर्मल भातापेक्षा थोडासा मोकळा बनवणार आहे. त्यासाठी मी 3.5 वाट्या पाणी हे घेतलेलं आहे आणि हे पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. आता पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊया आणि सगळ्यात शेवटी यावरती 1 चमचा साजूक तूप मी घालून घेते. सगळ्यात शेवटी आपल्याला हे घालायचं आहे वरती आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा वरून घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर वरतून थोडासा सगळ्यात शेवटी गोडा मसाला सुद्धा तुम्ही अर्धा चमचा यामध्ये घालू शकता. आता गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या फक्त आपल्याला घ्यायच्या आहेत. कुकरची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही, आपला तोंडली भात छान असा तयार झालेला आहे. एकदा याला मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला कळेल की हा किती मोकळा झालाय ते. तर बघा, पाण्याचे प्रमाण अगदी व्यवस्थित पडलेलं आहे. खूप जास्त सुळसुळीत किंवा खूप जास्त चिकट असा हा अजिबात भात झालेला नाहीये. जसा मसाले भात असायला हवा तसाच हा भात झालेला आहे. तर आपला हा तोंडली भात छान असा रेडी झालेला आहे. तर याला आपण सर्व करून घेऊया. या पद्धतीने हा तोंडली भात एकदा नक्की बनवून बघा. तोंडल्याच्या ऐवजी तुम्हाला आवडत असणारी दुसरी एखादी भाजी किंवा वांग घालून सुद्धा हा भात केला जातो. वांगी भात सुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवायचा आहे. सगळ्यात शेवटी जेवताना वरून एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. पुन्हा एकदा थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ओलं खोबरं वरतून घालायचं आहे. याची चव खूप छान येते. तर नक्की बनवून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.